अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील कांबी, बालम टाकळी, बोधेगाव आणि इतर परिसरातील मागील वर्षांच्या खरीप हंगामातील पीक विमा नुकसान भरपाई ठराविक शेतकऱ्यांना मिळाली आहे, तर काही शेतकऱ्यांना ती मिळाली नाही. गावातील नव्वद टक्के शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावं लागणार असल्यानं शेतकरी आक्रमक झाला आहे. आंदोलनाच्या तयारीत असून याबाबत ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि हर्षदा काकडे यांनी शेवगाव तालुक्यातील काही ठराविक गावांमधील शेतकऱ्यांनी मिळून तालुका कृषी अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी या आशयाचं निवेदन यावेळेस देण्यात आलं. ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी आपल्या शेतकऱ्यांच्या सोबत कायम असल्याची भावना व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांचे जिल्हा कृषी अधीक्षक नगर यांच्या सोबत भेट आणि चर्चा घडवून आणण्यासाठीचं आश्वासन देण्यात आलं आहे. पुढील कार्यवाही झाली नाही तर आपण सर्व शेतकऱ्यांबरोबर जिल्हा कृषी कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन छेडू असंही आश्वासन कांबी येथील शेतकऱ्यांना त्यांनी दिलंय. यावेळी कृषी सहाय्यक गणेश पवार, माजी व्हाईस चेअरमॅन शिवाजी कुरे, रामभाऊ पवार, अकबरभाई शेख, बाजीराव लेंडाळ, बाळासाहेब नरके, डॉक्टर रामेश्वर राजपूत, काशीनाथ चने, बाबासाहेब मस्के, लक्ष्मण चांडे, राजेंद्र नरके, डॉक्टर सतीश मनसुके, अर्जुन मस्के हे शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.